नमस्कार, मी प्रगती, प्रगतीच मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत मसाला ताक. उन्हाळ्यामध्ये आपण खूप जास्त प्रमाणामध्ये मसाला ताक वगैरे आवडीनं पित असतो, तर अशा वेळी आज आपण प्लेन ताक न पिता मसाला ताक कसं बनवायचं हे बघूया. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाला ताक बनवण्यासाठी मी इथे अर्धा लिटर फ्रेश ताक घेतलेला आहे. अगदी आत्ता बनवलेलं हे ताक आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे ताक आहे, एकदम थोडंसं थिकनेस आहे या ताकामध्ये. तर आपण त्याला आता व्यवस्थित मिक्सरमध्ये मस्त प्रकारे पातळ करून घेणार आहोत. तर मी इथे एक मिक्सर जार घेतलेला आहे. आता आपल्याला हे ताक या जारमध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ॲड करू शकता. मी साधारण इथे अर्धा लिटरचं प्रमाण असं घेतलेलं आहे. तर मग आता आपण त्यामध्ये ॲड करूया फ्रेश कोथिंबीर. अर्धा चमचा मी इथे काळं मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ ताकासाठी खूप आवश्यक असतं. आणि एक चमचा जिरा पावडर. ही मी घरी बनवलेली जिरा पावडर आहे, जी मी जिरे व्यवस्थित छान प्रकारे असे भाजून आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले होते. आणि आता हे मसाला ताकाची टेस्ट वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये थोडीशी अशी साखर ॲड करत आहोत. आता हे मिक्सरमध्ये मी व्यवस्थित फिरवून घेणार आहे. तर मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये फिरवणं ऑप्शनल आहे. जर तुम्ही कोथिंबीर बारीक कट करून टाकली तरी चालते, परंतु ती पूर्ण व्यवस्थित प्रकारे अशी मिक्सरमध्ये एकदम बारीक होते, त्यामुळे आपल्या ताकाची टेस्ट छान प्रकारे वाढते. तुम्ही यामध्ये कोथिंबीर किंवा पुदिना ॲड केला तरी चालतं. तर तुम्ही बघू शकता इथे ही कोथिंबीर यामध्ये व्यवस्थित प्रकारे अशी छान बारीक झालेली आहे. साधारण आपण जेव्हा याला मिक्सरमध्ये फिरवतो त्याचं रूपांतर मठ्ठ्यातच होतं. मठ्ठा किंवा मसाला ताक दोन्हीही खूप छान लागतं. तर अशा प्रकारे आपलं हे ताक आता तयार झालेलं आहे. आता आपण ते ग्लासमध्ये, तर अशा प्रकारे आपलं हे मसाला ताक मस्त प्रकारे तयार झालेलं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेस आपण असे मसाला ताक नक्की ट्राय करू शकतो. तर तुम्ही देखील असं मसाला ताक नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.